नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा दशांश अपूर्णांक व त्यावरील मूलभूत क्रिया या घटकातील एक प्रश्न, ज्या प्रश्नाच्या मदतीने आपण भागाकार दशांश अपूर्णांकाचा कसा करावा ते समजून घेऊया. बघा, इथे आपण ह्या संख्येला लिहून घेऊया. चार दशांश चिन्ह नऊ तीन भागीला शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य एक सात. आपण जेव्हा दशांश अपूर्णांकाचा भागाकार करतो त्यावेळेला छेदामध्ये असणारी जी संख्या आहे तिला आपण काय करत असतो, पूर्ण संख्येमध्ये रूपांतरित करण्याचा आपला प्रयत्न असतो. मग आता हिला जर आपल्याला पूर्ण संख्या बनवायचं असेल शून्य दशांश चिन्ह शून्य शून्य एक सात, तर काय करावं लागेल, निश्चितच आपल्याला या संख्या एक दोन तीन चार म्हणून भागावं लागेल. दहा हजारने आपण भाग देऊ त्याला. छेदाला आपण दहा हजारने भाग दिला म्हणून अंशाला सुद्धा दहा हजारने आपल्याला भाग द्यावा लागेल. असे केले असता काय होते बघा, असे केल्यास ही संख्या जी आहे ती किती होणार, ही होणार सतरा आणि ही चारशे त्र्याण्णव, त्यावर दोन शून्य येतील, त्यावर किती आले दोन शून्य. म्हणजेच आता पहा चारशे त्र्याण्णव वर दोन शून्य म्हणजे चारशे त्र्याण्णव गुणिला शंभर आणि सतरा हे जसंच्या तसे आहे. आता हे मी असं का लिहिलं तर बघा, चारशे त्र्याण्णव भागीला सतरा असं जर मी केलं, चारशे त्र्याण्णव भागीला एकोणतीस केलं तर सतरा येतात, चारशे त्र्याण्णव भागीला सतरा केला तर एकोणतीस येतील. म्हणून चारशे त्र्याण्णव भागीला सतरा ही माहिती हे आपल्या जवळ आहे, तर याची किंमत किती होईल मग चारशे त्र्याण्णव भागीला सतरा म्हणजे चारशे त्र्याण्णव भागीला सतरा बरोबर एकोणतीस होतात. वरील माहितीच्या आधारे, वरील माहिती जी आपल्याला दिलेली आहे त्याच्या आधारे आपण या ठिकाणी हे अधोरेखित करणं गरजेचं आहे. मग ते किती झाले एकोणतीस गुणिला हे किती उरले शंभर, याचा गुणाकार केला असता किती येतात एकोणतीसशे, दोन हजार नऊशे. मग आता इथे किती आले त्याची किंमत?